राजस्थान पोलिसांच्या अजमेर ATS टीमने भिलवाडा येथे एका हायटेक फसवणुकीच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. ATSने शनिवारी रात्री उशिरा केमिकलचा वापर करून 500 रुपयांच्या खऱ्या नोटा बनवण्याचे आमिष दाखवून लोकांना गंडा घालणाऱ्या तीन तरुणांना अटक केली आहे. सुभाषनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी ATSच्या ASIच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. पॅकलेल्या तरुणांच्या ताब्यातून 500 ते 500 रुपयांच्या नोटांच्या आकाराचे कागदाचे तीन बंडल जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अजमेर ATS टीमचे ASI Mohammed Rafiq यांनी सुभाषनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या तक्रारीत त्यांनी नमूद केले आहे की काही लोक अजमेरच्या आसपासच्या परिसरात असली रुपयांच्या रंगासारख्या कागदाचे 500 रुपयांच्या नोटेच्या आकाराचे रिकामे कागद एकत्र करून ते खरे असल्याचे भासवून लोकांची फसवणूक करत आहेत. या माहितीच्या आधारावर ठगांना पकडण्यासाठी ATSने एक योजना आखली. ATSचे ASI Mohammed Rafiq यांनी आरोपींना पकडण्यासाठी एक युक्ती लढवली. त्यांनी या ठगांच्या मोबाईलवर फोन करून आपण अजमेरचे हाजी बाबा असल्याचे सांगितले आणि स्वतःची एक कार विकण्याची खोटी गोष्ट रचली. ठगांनी त्यांना भिलवाडा शहराच्या अहिंसा सर्कलवर बोलावले. ASI Rafiq यांनी ATSच्या पोलीस पथकासह शनिवारी रात्री अहिंसा सर्कलवर धाव घेतली. सर्कलवर त्यांना अस्लम, इन्साफ आणि रियाज नावाचे तीन युवक भेटले. येथे रफिक यांनी आपली कार 7 लाख रुपयांना विकण्याचा सौदा निश्चित केला. सौदा निश्चित झाल्यानंतर इन्साफ नावाच्या युवकाने काळ्या रंगाच्या कागदाच्या गड्डीतून एक काळा कागद काढला आणि जवळच ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या डब्यात असलेल्या पांढऱ्या पावडरच्या पाण्यात तो कागद धुतला. त्यानंतर तो काळा कागद अचानक 500 रुपयांच्या भारतीय चलनाच्या नोटेत बदलला. या पद्धतीने इन्साफने त्याच्या बॅगेतील कागदाच्या गड्डीतून 12 नोटा धुवून 500 रुपयांच्या नोटांमध्ये रूपांतरित केल्या. ATS टीमने तातडीने तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांनी इतर लोकांशीही अशाच प्रकारे फसवणूक करण्याची योजना आखल्याची कबुली दिली. ATS टीमने तिन्ही ठगांकडून 500च्या नोटा बनवण्याचे कागदाचे तीन बंडल, प्लॅस्टिकच्या एका डब्यात पांढरी पावडर, 500 रुपयांच्या 13 भारतीय चलनाच्या नोटा आणि एक मोटारसायकल देखील जप्त केली आहे. पोलीस या ठगांची अधिक कसून चौकशी करत आहेत.